Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada.
And I am Datta More, the great production वाला. टाणा.
आता काय यार, एवढंच काय ते स्वतःच आहे रे माझ्याकडे, त्याच्यावरच करिअर चाललंय, ते तर ढापू नको ना यार.
अरे सॉरी यार, सॉरी सॉरी गौऱ्या यार, मला जाम भारी वाटायला लागलं यार.
हा ना,
असं वाटतं आता कधी बाई येईल आणि मी कधी लावणी बघतोय.
Relax relax. जेवण बघितल्यावर खांडेकर जसं वागतो तसं वागू नकोस. रिलॅक्स. कधी बाई बघितली नाहीस का? आपण Sameer Choughule बनायचं, मनात तेच असेल पण चेहऱ्यावर नाही दाखवायचं. येडा म्हणून पेढा खायचा. हा, लोकांना वाटलं पाहिजे ओ what a gentleman यार.
या, घ्या, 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 घ्या.
काय केलं परत कर.
या, घ्या, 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 घ्या.
तू ज्यांना चिडवतोय ना ते कोणाचे तरी गुरु असू शकतात, पण आता त्यांना काय माहित गुरु किती पोचलेला आहे ते, बरोबर ना? पण हे आपल्याला शोभत नाही रे, आपल्याला शोभत नाही, असं करू नको. We are gentleman bro, gentleman.
गौऱ्या यार, हे एवढं सगळं तुला कसं माहिती रे?
अरे आपण रेग्युलर येतो ना इकडे, बाई एकदम जवळून ओळखते आपल्याला. अरे आपल्याकडे आमाप पैसा आहे, कुठेतरी उधळला पाहिजे ना.
अरे पण तुझा चेक मीच काढतो रे.
हा
आत्ता येताना रिक्षाचे त्याच्यापेक्षा जास्त झाले.
दत्तू ऐक ना, तुला काय वाटलं मी फक्त हास्य जत्रावरच कमवतो काय? अरे hasya jatra is like a बडीशेप for me. Yeah, it is not my bread butter. Okay
अरे पण तू वीस दिवस इथेच पडीक असतोस बडीशेपसाठी, मग ते ब्रेड बटर कधी कमवतो?
दत्तू ऐक ना दत्तू, अरे आपले बरेच उद्योग आहेत रे, आपण सुपाऱ्या मारतो, बरेच पैसे कमवतो, खूप शान शौकत मध्ये राहतो रे आपण. तुम्हा हास्य जत्रावाल्यांना काय करणार यार, शान शौकत मध्ये राहणं म्हणजे काय असतं ते. तुम्ही आयुष्यभर नुसतं आम्हा बॉलिवूडकरांवर जळा. असो असो, ठीक आहे. तुला माहिती आहे ना, अरे बाई आहे ना बाई, अशी आपल्या बोटांवर नाचते रे. आली आली आली. आहा आहा, काय बाई कशी आहेस?
काय रे झिपऱ्या, तू इथं काय करतोय?
हा? तुमची आठवण आली, आलो तुमच्याकडं.
असं?
हा,
आणि मला कोण आहे तुमच्या सोबत?
कोण मालक?
हेच खट्याळ मिश्किल रुबाबदार
बस का?
हे बघ, हे, एवढा बदला नाही घ्यायचा.
हा?
आपुलकीने बोलतात, सोड ना, एवढं काय.
ते राहू दे, हे मालक कोण आहेत?
हा एक मिनिट, अरे हा मालक नाहीये, अरे हा माझ्या सोबत आलाय.
हं?
हा आमच्याकडे प्रोडक्शनला आहे, माझ्या सोबत आलाय, त्याला जरा बघायचं होतं म्हणून.
अ, नमस्कार बाई.
हा
आ, नमस्कार तुम्ही नाही करायचं, नमस्कार आम्ही करायचं ना मालक.
अयो.
नाव काय म्हणलात?
दत्तू.
काय काय झालं एवढं?
दत्तू मोरे.
काय झालं काय झालं काय झालं काय?
बाई ग, दत्तू.
हा
माणसाचं नाव ना असं दणकट पाहिजे, दत्तू.
एक मिनिट, ओ एक मिनिट एक मिनिट, मला सांगा दत्तू नावात असं काय दणकट आहे? दत्तू काय दणकट आहे? ए दत्तू येतो हा, काय दणकट आहे याच्यामध्ये? हा दणकटपणा नाही, हा हलकटपणा आहे. मालक मी आहे, मी. ह्याला मी माझ्या सोबत आणलाय आज. ह्याचा नाही याचा असा अख्खा खर्च मी करणार आहे मी. हे घ्या.
ठेवा, आ ठेव.
हो ठेवतो दत्तू.
मी मागितलं आधी मी अदाकारी दाखवणार, मग बिदागी द्यायची.
नाही नाही, बरं बरं,
फुकटची दीड दमडी पण घेत नाही मी, सांगून ठेवते.
हा हा हा,
आणि इथं पैसा असं उधळायचं नाही तर हातावर द्यायचं.
नाही,
काला दाखवते मी, कोटा नाही यो.
हा हा ठीक आहे.
आला तोंडवर करून छेपरिया.
यो दत्तू दत्तू ए, दत्तू इकडे ना, हसायचं ना दत्तू, आमची जुनी फ्रेंडशिप आहे. जरा ना आज बाईंचा मूड जरा वेगळा दिसतोय. हा बाई, हा तुम्ही करा सुरू, बसा की बसा.
हा?
हा तुम्ही सुरू करा.
ओय!
दत्तू खा खाली.
माझी बैठक माझे नियम, मी बोलणार तेव्हा डान्स.
बरं तुम्ही सांगा तेव्हा हा चालेल.
आ मालक तुम्ही खाली कशाला बसलात?
हा अरे बसू द्या ना याला.
वर बस. असं नाही ना मालक, रुबाबदार एकदम. आ जिप्रिया बाजूला सर, बाजू एकदम हा, रुबाबदार.
हा मी बाजू बसलो ना, बसलोय. हा
करायची का सुरुवात?
होऊन जाऊ दे.
हम्म.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, तुम्ही बसा भाऊजी, तुम्ही बसा भाऊजी, तुम्ही बसा भाऊजी.
ए थांबा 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 एक मिनिट थांबा. दत्तू जरा मागे ना बाळा, पैसे मी देणार आहे ना, तुम्ही ह्याच्याकडे बघून का नाचताय?
हा
माझ्याकडे बघून नाचा. खरं तर ना हा माझ्या सोबत आलाय.
तुझ्या सोबतच्यांचीच करिअर व्हायला लागले, तू इथंच आहेस.
ओय बाई, पर्सनल बोलायचं नाही, मी तुम्हाला पैसे देतोय ना, माझ्यासाठी गाणं तुम्ही नाचा ना माझ्यासाठी. दत्तू बाळा जा दरवाजात जा, जा पटकन जा, पळ पळ पळ. हा जा चप्पल घाल. हा माझ्यासाठी नाचा बरं काय. हा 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 दत्तू हा
हम्म, ठीक आहे, नाचते नाचते.
तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल.
माझ्याकडे
तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल.
माझ्याकडे माझ्याकडे अरे माझ्याकडे बघा ना, अरे माझ्याकडे बघा ना. अरे गप्पा ना जरा दोन मिनिटं गप्पा आहे. दत्तू इकडे रे, इकडे ना. बाई मी तुम्हाला काय सांगितलं होतं, माझ्याकडे बघून तुम्ही नाचायचं आहे, तुम्ही याच्याकडेच बघताय सारखं सारखं. ह्याच्यात काय आहे? कोण आहे रे तू? कोण आहे? ह्याच्यात काय आहे एवढं?
मी, मी कोण आहे?
हा कोण आहे तू?
मी कोण आहे मला सांग.
हा तूच.
सई मॅडम तुला पहिल्या परफॉर्मन्सच्या वेळेस काय म्हणाला
गौऱ्या स्किट मस्त झालं.
आणि मला काय म्हणाला?
काय म्हणाल्या?
सर तुम्ही काय करता? सर गौरिया.
हा ए, ए, ए.
अरे शेवटी जवाहिराला कळतं रे, हिरा कुठे कोळसा कुठे.
गप गप ना यार तू, गप ना यार, तू जरा गप्पा बस ना. हा मी तुला इथं आणलंय ना, तू जरा गप्पा बस ना, जास्त बोलायचं नाही. ओ बाई, कारण ना माझ्याकडे बघून मी तुम्हाला पैसे दिलेत ना, प्लीज प्लीज.
तुझ्याकडे बघून नाचावंसंच वाटत नाही मला.
का पण
तुझ्याकडे बघून झोप येते मला.
दत्तू हसू नको रे, फ्रेंडशिप मध्ये आहे, हसू नको, जरा शांत बस ना. माझा चेहरा बघितला की झोप येते?
हा?
अरे हा चेहरा बघितला ना की अख्खा महाराष्ट्र ताजा तवाना होतो. काय झालं तुला?
ऍक्च्युली कफ झालाय.
घशात हात घालून किटली बाहेर काढीन मी.
मला अहो सांगायचं ना तुम्हाला कप झालंय.
हा
आतमध्ये चला, हळद दूध देते तुम्हाला.
एक मिनिट थांबा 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 थांबा. तुम्ही याला हळद दूध पाजणार आतमध्ये जाऊन, हा, आणि ते मी बघणार, त्याचे पैसे मी तुम्हाला देणार. या बघा, मी इथं लावणी बघायला आलोय, मगाची लावणी राहिली ना ते पूर्ण करा, आधी ती पूर्ण करा. आणि प्लीज माझ्याकडे बघा, त्याच्याकडे बघू नका.
ए, माझी बैठक माझे नियम, मी कोणाकडे पण बघून नाची ना.
नाही तुमच्या मनाप्रमाणे नाचा. मग कसं आहे, माझ्याकडे पण बघा, त्याच्याकडे असं पटकन बघा, परत माझ्याकडे बघा, माझ्याकडेच बघा.
हा चालल, बसा तिकडं.
हा हा बस. दत्तू लपतो जरा दोन मिनिटं. हा
करायची का सुरुवात?
हा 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 हा
पापण्यांची तोरणं बांधून डोळ्यावरती, पापण्यांची तोरणं बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळते काळजातली फिरती जवळ या.
अरे थांबा ना यार, थांबा ना. याला काय अर्थ आहे यार? माझ्याकडे बघताना पापण्याची तोरण बांधून डोळ्यावरती आणि ह्याच्याकडे बघताना नजर भिरभिरते, असं का?
गौऱ्या यार ठीक आहे ना यार, तुझं जुनं झालं यार, माझ्यात कसं फ्रेशनेस आहे ना.
मी पैसे देतो ना बाई, तुम्ही माझ्याकडे बघून नाचा ना. त्याच्या डोळ्यामध्ये असं काय आहे त्याच्याकडे बघताय?
म- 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 माझ्याकडे काय?
हा
मग माझ्याकडे काय?
हा तुझ्याकडे काय?
मला सांग, तुला प्रसाद सर काय म्हणाले?
गप ना यार, गप ना. गप ना. दत्तू, त्यांना कुठं माहिती यार तू रोज रोज येणार आहे म्हणून? त्यांना वाटतं तू एकच दिवस येणार आहे म्हणून ते बोलले. जाऊ दे, सोडणार दत्तू यार. हा हे बाई ऐका ना प्लीज, मी काय म्हणतोय, मी तुम्हाला पैसे देतो, मी तुम्हाला गिफ्ट पण देतो की नाही?
हा हम्म हं
त्या सोन्याच्या अंगठ्या मीच दिल्यात की नाही?
हम्म हम्म
परफ्यूम पण मीच देतो का नाही? कपडे पण चांगले चांगले मीच दिलेत ना?
हम्म
मग माझ्यासाठी नाचा ना, माझ्याकडे बघू ना प्लीज, नाचाल ना?
खरं सांगू का, तुमच्याकडे बघून नाचावंसंच वाटत नाही मला.
काय ते? मग काय होतंय?
एवढा राजबिंडा पुरुष माझ्या समोर असताना तुझ्याकडे बघून नाचूच कशी मी?
मला एक कळत नाही, ह्याला राजबिंडा लिहून लेखकाला रात्री झोप कशी काय लागते? आणि असं काय हाय काय ते थोबड्यामध्ये? अरे चेहरा बघा, दाढी वाढलेला कासव दिसतंय. ओ बाई, माझ्यासाठी नाचा ना हो, नाचा ना तुम्ही इथं प्लीज.
नाही नाही, यांच्या नजरेत मी एकदम घायाळच झाले.
का? हा
माझ्या नजरेनं बाणच सोडावं असं वाटतंय.
मला एक कळत नाही, तुम्ही ह्याला बाण मारता की माझी खेचताय?
हा? हा?
नका ना असं करू, माझ्यासाठी तुम्ही नाचा ना हो.
हे बघ, मी तुझ्यासाठी नाचू शकत नाही, कारण याच्यावर माझं प्रेम जडले.
का?
काय?
हो, मी मनानं कधीच तुमची झाले.
ह्याच्यावर ह्याच्यावर हा
आणि ए लायकी आहे का तुझी माझी लावणी बघायची?
तू माझी लायकी काढलीस, आता सोडत नाही तुला मी जाडे.
हा.
बघ, तू माझी लायकी काढलीस. अरे दत्तू, अरे दत्तू, अरे नाही, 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 नाही. अरे दत्तू, अरे झालं काय दत्तू, झालं काय सांग तरी बाळा, झालं काय?
माझ्या आयटम तिला काय बोलायचं नाही, माझ्या आयटमला काय बोलायचं नाही.
कोणाबद्दल? अरे थांब, थांब, थांबा थांबा जरा, जरा थांबा. अरे दत्तू, जर दोघांनी एकमेकांकडे बघा रे, कुठली जोडी आहे ही? गणपतीला दोघांनी एकत्र फिरू नका, न तो लोक एकावन्न रुपये समजून पेटी टाकतील.
काय बोल, काय बोलला, काय काय बोलला?
मी म्हणलं सॉरी सॉरी सॉरी,
माझ्या आयटमला काय बोलायचं नाही.
नाही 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 नाही, रॉक अँड रोल.
बोल बेबी बोल. अरे परत
Sorry दत्तू,
बोल बेबी, क्या सुलूक किया जाए, मार दिया जाए या छोड़ दिया जाए?
मालक, मला असं वाटतंय त्यांनी आपल्या समोर लावणी करून दाखवावी.
दत्तू, लावणी करायचं आहे मग उठशील तर मी लावणी करेल ना दत्तू.
चल
अरे हात, मी नाही लावणी करणार, जा, मी नाही करत लावणी.
असं कापीन ना.
काय मला कापणार आहे?
हा
काप काप मला, मी कोणाच्या बापाला पण घाबरत नाही. काप.
एक काम करतो, चेक वरता एक शून्य कापतो.
इथंच थांब, नाचतो.
मालक बसा, मालक बसा.
वाजव रे.
हा हा.